Welcome to new perfect study center. तर आपल्याला माहित आहे विद्यार्थी मित्रांनो, टेट एक्झाम ही 3/7/2025 रोजी पार पडली आणि त्या एक्झामचा रिझल्ट अद्यापपर्यंत विथर्डमध्ये आहे किंवा तो लागलेला नाही. आता खूप साऱ्या सोशल माध्यमावरती येत आहे की रिझल्ट आज लागणार आहे, रिझल्ट उद्या लागणार आहे. तर काहींच्या मते जो रिझल्ट आहे तो MSCE कडे पाठवण्यात आला होता आणि तो जो रिझल्ट आहे तो MSCE ने परत IBPS कडे पाठवला होता, त्याच्यामध्ये काही टेक्निकल एरर आहेत. तर अशा प्रकारच्या ज्या काही बातम्या आहेत त्या आपल्या कानावरती पडतात आणि जे कॅन्डिडेट रिझल्टची वाट बघत आहेत अशांमध्ये संभ्रम निर्माण झालेला आहे किंवा याच्यामध्ये काही काळेबाजार होत आहे का की काय नाही. परंतु MSCE ने डायरेक्टली स्पष्ट उत्तर दिलेलं आहे, यामध्ये काहीही काळेबाजार वगैरे काहीही नाही आहे. ते टेक्निकल एररमुळे काही जे प्रॉब्लेम्स आहेत ते सॉल्व्ह होणार आहेत आणि लवकरच जो टेट एक्झामचा रिझल्ट आहे तो लावण्यात येणार आहे असं त्यांच्याकडून आपल्याला माहिती पडते. तर आता रिझल्ट लागल्यानंतर आपल्याला पवित्र पोर्टलवरती नाव नोंदणी करावी लागते. आता नुकतंच जे आदिवासी आश्रमशाळा आहेत संपूर्ण महाराष्ट्रामध्ये 1700 प्लस त्यांनी जागा काढलेल्या आहेत कॉन्ट्रॅक्ट बेसिसवरती आणि 3 कंपनींना त्या शाळेमध्ये शिक्षक रिक्रूट करण्याकरिता 3 संस्थांना मान्यता देण्यात आलेली आहे. अमरावती आणि नागपूर विभागातील शाळा आदिवासी आश्रम शाळामध्ये शिक्षक रिक्रूट करायच्या त्याची जाहिरात पण निघालेली आहे. MVG ही जी संस्था कंपनी आहे या कंपनीने जाहिरात काढलेली आहे आणि त्यामध्ये ते शिक्षक रिक्रूट करणार आहेत. जवळपास त्यांनी 18 तारखेपर्यंत शिक्षक रिक्रुटमेंट करण्यात यावी तिथपर्यंत त्यांनी फॉर्म अप्लिकेशन दिलेलं आहे आणि तो जो फॉर्म आहे तो ऑनलाईन फॉर्म भरायचा आहे आणि त्यामध्ये डायरेक्टली त्यांनी दिलेला आहे की CTET TET pass असणे अत्यावश्यक आहे. आणि ज्यावेळेस आपण फॉर्म भरायला जातो त्यावेळेस आपल्याला तिथं दिसते की पवित्र पोर्टलवरती नाव नोंदलेलं असणे अत्यावश्यक आहे. आता तुम्हाला माहित आहे तुम्ही टेट एक्झाम दिलेली आहे, टेट एक्झामचा रिझल्ट लागल्यानंतरच आपण पवित्रला काय करू शकतो, नाव नोंदणी करू शकतो. आणि ह्या ज्या एक्झाम्स आता हे जे रिक्रुटमेंट काढलेले आहे या रिक्रुटमेंटवरती त्यांनी पवित्र पोर्टलवरती नाव नोंदलेलं पाहिजे असं अत्यावश्यक त्यांनी सांगितलेलं आहे. परंतु जे विद्यार्थी CTET आणि TET pass आहेत, पात्र आहेत, त्यांना सुद्धा यांनी संधी द्यायला पाहिजे. आणि टेट एक्झामचा जर लवकरात लवकर जर रिझल्ट लागला तर हे जे काही कॉन्ट्रॅक्ट बेसची जी भरती आहे या भरतीचा विद्यार्थ्यांना फायदा घेता येणार आहे. तर माझं एवढंच सांगणं आहे, तुम्ही जे कॉन्ट्रॅक्ट बेसवरती जे जाहिरात काढलेली आहे त्याच्यावरती एक तर पवित्र पोर्टल नाव नोंदण्याची जी अट आहे ते रद्द करा. भरपूर विद्यार्थी आहेत असे की CTET TET pass झालेले आहेत, अशांना तुम्ही संधी द्या. तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.